श्री स्वामी समर्थ, har har mahadev. महाशिवरात्रीला करा शिवपुराणातील हे 5 रहस्यमय उपाय. महाशिवरात्रीला शिवशंकराला प्रसन्न करायचं असेल तर शिवपुराणातील काही खास उपाय सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्यास भगवान shiv तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतात. शिवपुराणात महादेवाशी संबंधित सर्व गोष्टींचा उल्लेख आढळतो. शिवपुराणात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याचाही उल्लेख आढळतो. महाशिवरात्र काही दिवसावर आलेली आहे. अशात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी या 5 गोष्टी केल्यास एकाच महाशिवरात्री जवळपास वर्षभराचं पुण्य पदरी पडेल असंही सांगण्यात आलं आहे. कोणत्या आहेत या 5 गोष्टी जाणून घेऊया. महाशिवरात्रीला शिवशंकरांना प्रसन्न करायचं असेल तर शिवपुराणात काही खास उपाय सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्याने भगवान shiv तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमच्यावर कृपेचा वर्षाव करतात. महाशिवरात्रीला पाळावे व्रत. शिवपुराणात शिवभक्तांनी शिवरात्री आणि महाशिवरात्रीला व्रत पाळावं आणि भगवान भोलेनाथाची भक्तिभावाने पूजा करावी असं शिवपुराणामध्ये सांगितलं आहे. त्या एका दिवसात वर्षभर शिवाची पूजा केल्याचं फळ त्या भक्ताला मिळतं. म्हणून शिवाच्या कृपेची इच्छा असलेल्या शिवभक्तांनी शिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवावा किंवा फळे खावीत आणि भगवान भोलेनाथांचे व्रत पाळावे आणि विशेषतः रात्रीच्या वेळी भगवान शंकराची पूजा करावी. शिवाची पूजा करताना उसाचा रस वापरावा. शिवलिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक करावा. जो भक्त उसाच्या रसाने शिवलिंगावर अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवाची खास कृपा राहते असं शिवपुराणामध्ये सांगितलं आहे. जे भक्त शिवलिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक करतात त्यांच्यावर महादेवाची खास मर्शी राहते असं देखील सांगितलं गेलं आहे. शिवाला अर्पण कराव्यात या गोष्टी. शिवपुराणात सांगण्यात आलं आहे की भगवान शंकराची पूजा करताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. भगवान शिवाला अभिषेक केल्याने मनुष्याची आत्मशुद्धी होते. शंकराला चंदनाचा टिळा लावल्यामुळे पुण्य प्राप्त होते. नैवेद्य अर्पण केल्याने समाधान आणि दीर्घायुष्य वाढते. भगवान शंकराला धूप दाखवल्याने धनाची प्राप्ती होते. भोलेनाथांना दिवा दाखवल्याने ज्ञान प्राप्त होते. पान म्हणजे तांबूल अर्पण केल्याने मनुष्याला सर्व सांसारिक सुखाची प्राप्ती होते. पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे जो शिवभक्त पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय 5 कोटी वेळा जपतो तो शिवाच्या जवळचा होतो, म्हणजेच त्याला शिवाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्याला शिवलोकात स्थान मिळते. भगवान शिवांच्या पंचाक्षरी मंत्राचा 1 कोटी, 2 कोटी आणि 4 कोटी जप करणाऱ्या भक्ताला ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र यांची कृपा प्राप्त होते असं शिवपुराणामध्ये म्हटलं आहे. पूजा करण्यापूर्वी साधकाने कपाळावर त्रिपुट चंदन लावावे. भगवान शिवांच्या पूजेमध्ये बिल्वपत्राचे खूप महत्त्व आहे, म्हणून शिवाच्या पूजेसाठी बिल्वपत्रही ठेवावे. har har mahadev, जय भोलेनाथ.